नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता 31 मार्चपर्यंत ई-केवायसी दुरुस्तीसाठी संधी मिळणार आहे. ज्या पात्र लाभार्थी ई-केवायसी करूनही योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे आणि त्यांना ई-केवायसी दुरुस्त करण्यासाठी पुन्हा आता संधी देण्यात आल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. महिला व बाल विकास मंत्री म्हणतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 31 मार्चपर्यंत ई-केवायसी दुरुस्तीची संधी आपण दिलेली आहे. ई-केवायसी प्रक्रिया करताना काही लाभार्थ्याकडून चुकीचा पर्याय निवडला गेल्याने योजनेचा लाभ त्यांना देण्यात आला नव्हता. त्यांना नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचे आता पैसे मिळणार म्हणजे 4500 रुपये त्यांना एकत्र मिळण्याची शक्यता आता वर्तवण्यात आलेली आहे. ज्या पात्र लाभार्थ्यांनी ई-केवायसी करूनही त्यांना अद्याप योजनेचा लाभ मिळालेला नाही, अशा सर्व बहिणींना आपली ई-केवायसी माहिती दुरुस्ती करण्यासाठी पुन्हा एकदा आता संधी देण्यात आलेली. आता या पार्श्वभूमीवर ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून दिनांक 31 मार्च 2026 पर्यंत ई-केवायसीमध्ये दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि ही सुविधा त्यांना कालपासूनच देण्यात आलेली आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा हीच महिला व बालविकास विभागाची प्रामाणिक भूमिका आहे. म्हणून ज्या लाडक्या बहिणीच्या ई-केवायसी प्रक्रियेत काही चूक झाली आहे त्यांनी मुदतीपूर्वी दुरुस्ती करून घ्यावी ही त्यांनी लाडक्या बहिणींना विनंती केलेली. आता या ई-केवायसीमुळे काय होणार की ज्या पात्र लाभार्थी आहे पण त्यांना अपात्र ठरवण्यात आलं होतं किंवा त्यांचा लाभ बंद झाला होता, त्या लाडक्या बहिणींना आता पुन्हा नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीची असे एकत्र 4500 रुपये मिळणार आहे. व तसेच त्यासोबतही ह्या महिन्याचाही, चालू महिन्याचा म्हणजे फेब्रुवारी महिन्याचाही हप्ता जर त्यांना दिला गेला तर त्यांना जवळपास 6000 रुपये, 4 महिन्याचे 6000 रुपये त्यांना मिळणार आहे.